प्रश्न आहे, भद्रा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? भद्रा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी ओडिशा आणि डी गुजरात. भद्रा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न आहे, नागझिरा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? नागझिरा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी राजस्थान आणि D Chhattisgarh. A Maharashtra, B Karnataka, C Rajasthan, D Chhattisgarh. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए महाराष्ट्र. प्रश्न आहे, घटप्रभा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? घटप्रभा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए ओडिशा, बी कर्नाटक, सी गुजरात आणि D Rajasthan. A Odisha, B Karnataka, C Gujarat, D Rajasthan. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न आहे, तानसा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तानसा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए महाराष्ट्र, बी कर्नाटक, सी बिहार आणि D Kerala. A Maharashtra, B Karnataka, C Bihar, D Kerala. आणि बरोबर पर्याय आहे ए महाराष्ट्र. प्रश्न आहे, पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए राजस्थान, बी केरळ, सी कर्नाटक आणि डी आंध्र प्रदेश. पेरियार अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न आहे, सुंदरबन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? सुंदरबन अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए महाराष्ट्र, बी जम्मू काश्मीर, सी केरळ आणि डी छत्तीसगड. सुंदरबन हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी छत्तीसगड.
प्रश्न आहे, तुंगभद्रा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तुंगभद्रा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए केरळ, बी कर्नाटक, सी महाराष्ट्र आणि डी राजस्थान. तुंगभद्रा हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी कर्नाटक. प्रश्न आहे, डांप अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? डांप हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी मिझोराम, सी छत्तीसगड आणि डी केरळ. डांप हे अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी मिझोराम. प्रश्न आहे, वायनाड अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? वायनाड अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए कर्नाटक, बी राजस्थान, सी केरळ आणि डी छत्तीसगड. वायनाड अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी केरळ. प्रश्न आहे, रणथंबोर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? रणथंबोर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत पर्याय ए राजस्थान, बी गुजरात, सी छत्तीसगड आणि डी महाराष्ट्र. रणथंबोर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए राजस्थान.